सध्या सिंधुदुर्ग जिल्हा जण सैतानांच्या हातात गेलेला आहे वीजपर्यंत ती पूर्व दिशा म्हण मंत्रिपद मिळाल्यानंतर एवढी मस्ती सत्तेची येणारा एकमेव प्राणी मी त्या सिंधुदुर्गमध्ये पालकमंत्र्याच्या नितेश नित्याशाण्या पाहिलेला आहे हा महाराष्ट्र आपला विचारी लोकांचा महाराष्ट्र आहे लोकशाहीला पोषक ठरणारा विचार घेऊन काम करणारा हा महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्राच्या संदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणेसारखा घमेंडी आणि सत्तेची मस्ती डोक्यात दिलेला माणूस पालकमंत्री म्हणून जावेला आमच्या ग्रामपंचायतींना आमच्या सरपंचा धमकी देतो किंवा उभाटाच्या एकाही ग्रामपंचायतीला एकही पैसा निधी देणार नाही तर याचा अर्थ असा आहे जे जे त्यांच्या समोर लाचार होतील घाबरून जातील त्यांना फक्त निधी मिळेल आणि लोकशाहीच्या मार्गाने जे निवडून आलेले आहेत त्या लोकशाहीचं मंदिर म्हणून ग्रामपंचायतीकडे पाहतो त्या ग्रामपंचायतीला मात्र अशी स्थापत्यपणाची वागणूक देणारा मंत्री म्हणजे त्यांनी घेतलेल्या शपथेचा भंग करणारा एकमेव मंत्री नितेश राणे आहे माझी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की तुमच्या मंत्रिमंडळामध्ये हल्ली बऱ्याच भाईवानांचा संचार झालेला आहे म्हणजे तुमच्या नाही भाजपाच्या नाही पण शिंदे हो यांच्या हो वगैरे वगैरे पण तुमच्या भाजपच्या ह्या मंत्र्यांची जी दुर्मी आहे त्याला लोकशाहीचा धडा तुम्ही द्या असं तुम्हाला मी विनंती करतो